Hello mic check hello. नमस्कार मंडळी, आज विशेष चर्चेत असणारा असा विषय आहे की या तमाम महाराष्ट्रामध्ये आज मराठा आरक्षण, कुणबी मराठा आरक्षणाचा विषय हा खूपच सर्वत्र गाजलेला आहे. हैदराबाद गॅजेटनुसार मराठ्यांना मराठा आरक्षण कुणबी म्हणून या ठिकाणी द्यावं अशी याचिका कोर्टामध्ये किंवा न्यायालयामध्ये सादर केली आहे. परंतु ज्यावेळेस कोर्टामध्ये न्यायालयामध्ये याचिका सादर केल्यानंतर त्या ठिकाणी नाना गंगाधर नानासाहेब या ठिकाणी काळकुटे यांनी एक नुसार हैदराबादच्या गॅजेटनुसार त्याच्यामध्ये नोंदी असतील, त्या नोंदीमध्ये जर तो व्यक्ती चांगल्या पद्धतीने जर त्यांचा एकोणीसशे सदुसष्टचा पुरावा त्यांना भेटला असेल तर त्यांना त्यांचे जातीचे प्रमाणपत्र मिळवून द्यावे. परंतु किंतु बाकी हा जे मराठा आरक्षणाचा जे मुद्दा आहे तो ओबीसीमध्ये मोडल्या जावा अशा पद्धतीने या ठिकाणी माननीय जरांगे पाटलांची एक विनंती होती की हा मराठा कुणबी समाजा समाजसुद्धा मराठा कुणबी समाजसुद्धा ओबीसीमध्ये मोडला जातो. यांचे फलनीत एका बाजूला याचे फलनीत असे होत आहे आणि दुसऱ्या बाजूला जो बंजारा समाज आहे व्ही जे एन टी अ त्यांना तीन टक्के आरक्षण आहे. तो तीन टक्के आरक्षण या ठिकाणी असताना सुद्धा तो एस टी कॅटेगरीचा हक्क आणि अधिकार मागण्याचा प्रयत्न तो सुद्धा करत आहे. कारण की त्यांचे म्हणणं असं आहे की या ठिकाणी गॅजेट म्हणजे हैदराबाद गॅजेटनुसार तो सुद्धा व्यक्ती तो सुद्धा व्यक्ती आहेत ते सुद्धा त्यांच्यामध्ये मोडले जातात, हैदराबादच्या गॅजेटच्या नियमाला लागू पडतात आणि त्यांनासुद्धा एस टी कॅटेगरीमध्ये मान्यता प्राप्त करावी या संदर्भामध्ये या संदर्भामध्ये त्यांनी सुद्धा या ठिकाणी आंदोलने सुरू केली आहेत. त्यांनी सुद्धा याचिका दाखल करण्याचा प्रयत्न कोर्टामध्ये चालू आहे. आता याचं फलने तर राज्य सरकारला असा मोठा प्रश्न पडणार समोर की जर मराठा आरक्षणाला ओबीसीमध्ये टाकले तर ओबीसी समाजसुद्धा या रस्त्यावर उतरेल आणि त्याच ठिकाणी बंजारा समाजाला जर उदाहरणामध्ये आरक्षण या ठिकाणी एस टीमध्ये देण्याचा प्रयत्न केला तर एस टीचे या ठिकाणी सुद्धा काय करतील, त्यांची या ठिकाणी रस्त्यावर येतील. अशा पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये तमाम गोंधळ या ठिकाणी झालेला आहे की कोणाला काय द्यावं आणि कोणाचं काय घ्यावं याच्यात काहीच नाही. कारण की आतापर्यंत राज्यघटनेमध्ये एस सीला या ठिकाणी तेरा टक्के आरक्षण आहे, एस टीला सात टक्के आरक्षण आहे आणि V J N T one V J N T one म्हणजे व्ही जे एन टी एक म्हणजे किंवा ब किंवा ए आहे यांना या ठिकाणी तीन टक्के आरक्षण आहे. अशाच पद्धतीनं V J N T B ज्याला आहे त्याला अडीच टक्के आरक्षण आहे आणि V J N T C आहे त्यांना या ठिकाणी साडेतीन टक्के आरक्षण आहे आणि V J N T D यांना दोन टक्के आरक्षण आहे आणि तसेच नाही ओ बी सी यांनासुद्धा किती टक्के आरक्षण आहे, एकोणीस टक्के आरक्षण आहे. म्हणजे एवढंच नसून हे संपूर्ण या आरक्षणाचं या ठिकाणी जर बेरीज केली तर पन्नास टक्के आरक्षण या या ठिकाणी नियमानुसार कायद्यानुसार झालेलं आहे. परंतु यावेळेस एकोणीसशे दोन हजार एकोणीसमध्ये एक या ठिकाणी ई डब्ल्यू एस आणि एस बी सी यांना बारा टक्के दोघांना मिळून बारा टक्के आरक्षण दिलं, एकांना दोन टक्के आणि दहा टक्के असे या ठिकाणी बासष्ट टक्के आरक्षण शंभरपैकी बासष्ट टक्के आरक्षण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी लागू झालं आहे. आता मुद्दा असा आहे, कुणबी मराठ्यांना जर दहा टक्के आरक्षण दिलं तर किती टक्के होते? बहात्तर टक्के होते. परंतु कुणबी मराठ्यांना दहा टक्के दिल्यानंतर बहात्तर टक्के होते हे बरोबर आहे. परंतु आता एक महत्त्वाचा मुद्दा आहे, जर बंजारा समाज हा सुद्धा एस टी कॅटेगरीमध्ये येण्याचा प्रयत्न करत आहोत किंवा एस टी कॅटेगरीची त्यांना मान्यता द्यावी, कारण त्यांचा हैदराबाद गॅजेटनुसार जर त्यांना त्यांचे नियम लागू पडले तर द्यावे, परंतु हे शक्य नाही. कारण की कोणाच्या ताटामधला घास घेणं आणि वेगळं ताट बनवणं याच्यामध्ये खूप मोठा फरक असतो. कारण की आरक्षण हे एक अशी पद्धत आहे मित्रो, आरक्षण त्यांच्या आर्थिक आणि सामाजिक बाबीवर ठरवलेल्या नियमामध्ये आरक्षण असते आणि आरक्षण तीनच गोष्टीसाठी असते, शिक्षणासाठी आरक्षण पाहिजे आणि निवडणुकीसाठी आरक्षण पाहिजे आणि बरोबर आहे सरकारी नोकरीसाठी आरक्षण पाहिजे. या तीन गोष्टीसाठी आरक्षण भेटते. मग या तीन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. समाजामध्ये जगत असताना, समाजामध्ये या ठिकाणी कोणते कार्य करताना या तीन गोष्टी आधी समोर येत असतात. ते या तीन गोष्टी म्हणजे सवलत आहे. सवलत आणि आरक्षण याच्यामध्ये एकच आहे. आरक्षणचा अर्थ सवलत होते, परंतु आरक्षणचा अर्थ असा नाही की आरक्षण म्हणजे आपला सर्व काही अधिकार हक्क या ठिकाणी भेटले असा नसतो. पण आता एक महत्त्वाचं आहे की बंजारा समाज जो आहे एस टी आरक्षणामध्ये मोडण्याचा प्रयत्न करतो, परंतु हे शक्य नाही, कारण याच्यामुळे की नाही मराठा कुणबी समाजावर त्याचे परिणाम पडत आहे, ओबीसी समाजावर त्याचे परिणाम पडत आहे. जे कुणबी समाज मराठा ज्यांनी याचिका दाखल केली आहे त्या संदर्भामध्ये या ठिकाणी त्याच्यावर परिणाम पडतात. कारण असं असतं मित्रो, जर कदाचित कोर्टाने किंवा केंद्राने जर केंद्राने मराठा समाजांना दहा टक्के वेगळं आरक्षण दिले, ओके, मराठा समाजांना दहा टक्के आरक्षण दिले, तर बाकीचे समाज जे आहेत, मुस्लिम समाज आहे, शीख आहे, बाकीचे जे जे काही समाज आहेत, ब्राह्मण समाज आहे, हे जे बाकीचे भारतामध्ये समाज आहेत ज्यांना आरक्षण कमी आहे किंवा आरक्षण नाहीच असे बरेच ओपनमध्ये आहेत, ते सुद्धा उद्या उठून बसतील. साठी आणि जगण्यासाठी या दोन गोष्टी लागत असतात ते, आणि त्या कारणाने अतिशय महत्त्वाचं महत्त्वाचा मुद्दा आलेला आहे तो म्हणजे आरक्षणाचा. आता नेमकं सरकार काय ठरवणार? सरकारसमोर बरेच काही प्रश्न पडले आहेत की आरक्षण द्यावं तर किती टक्के द्यावं आणि त्यानंतर आरक्षणावर त्याचे काही परिणाम होतील का, इतर समाजावर काही परिणाम होतील का, इतर समाजसुद्धा या ठिकाणी रस्त्यावर येतील का. आता बाकी सर्वांचा विचार करून या ठिकाणी आरक्षण दिल्या जाईल किंवा अन्यथा जे काही याचिका या न्यायालयामध्ये किंवा उच्च न्यायालयामध्ये किंवा सर्वोच्च न्यायालयामध्ये टाकले आहेत ते याचिका रद्द होतील, त्या दोन्हीपैकी एक होईल. रद्द झाल्यानंतर पुन्हा अजून त्या पद्धतीने आंदोलन सुरू होतील का? बरेच काही प्रश्न राज्य सरकारसमोर किंवा केंद्र सरकारसमोर असा मोठा गंभीर प्रश्न पडलेला आहे आरक्षणाच्या बाबतीमध्ये. आरक्षण द्यावं ई डब्ल्यू एस आणि एस लोकांना आरक्षण आपण स्वातंत्र्य दिलं आहे दोन टक्के आणि दहा टक्के दोन हजार एकोणीसमध्ये. जर त्यांना ओबीसीमध्ये दाखल केलं आहे तर ओबीसी आक्रमक होतील, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि दुसरा आहे, जर त्यांना त्यांना ओबीसीमध्ये दिल्यानंतर बंजारा समाज असेल, बाकीचे समाज असतील, महादेव कोळी असतील, हे काही जे मुनरवाड असतील, हे जे म्हणून वाडलू समाज असेल, बाकीचे इतर समाजात एस टी कॅटेगरीमध्ये याच्या अगोदरसुद्धा मोडण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचं यश सक्सेस झालं नाही. त्यांना त्यांच्या काही कारणाशिवाय वेगळं झालं. कसं असते, आरक्षण या बाबीवर बरेच काही टिपून बसले आहेत, कारण की आता लोकांच्या समस्या वाढल्या. या महाराष्ट्रामध्ये अशी झटपट प्रगती होत आहे लोकसंख्येची. लोकांना राहण्यासाठी, खाण्यासाठी.